नमस्कार, आपण पाहत आहात Aadhunik Maharashtra यूट्यूब चॅनल. आज आपण आलो आहोत मराठवाड्यातील ग्रामीण भागातील भाविकांचे महत्त्वाचे आणि जागृत शक्तिपीठ जाफराबाद तालुक्यातील माहोरा येथील रेणुकामाता मंदिराच्या परिसरात. माहोऱ्याच्या या रेणुकामाता मंदिर परिसरात सध्या नवरात्रोत्सवाचा उत्साह अगदी ओसंडून वाहत आहे. रेणुका देवी संस्थांच्या वतीने मंदिर परिसरात खास आणि सुंदर रोषणाई करण्यात आली आहे. आकर्षक लाइटिंग आणि पताका लावून मंदिराला एक खास रूप देण्यात आले आहे. नवरात्रोत्सवाची सुरुवात बावीस सप्टेंबरपासून घटस्थापनेने झाली आहे आणि हा उत्सव विजयादशमीपर्यंत मोठ्या भक्तिभावाने साजरा होणार आहे. या काळात दररोज अनेक भक्तिमय कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. नवरात्रोत्सव यशस्वी करण्यासाठी संस्थानने केलेल्या नियोजनाबद्दल डॉक्टर मृणाली कासोद काय सांगतात ते पाहूया.
नमस्कार. अ, माहोरा इथे कुलस्वामिनी रेणुका माताचे अ, जागृत देवस्थान आहे. दरवर्षीप्रमाणे नवरात्र समस्त गावकरी मंडळी मिळून मोठ्या उत्साहात साजरी करत आहे. नवरात्री या निमित्ताने मंदिराची रोषणाईने अ, रोषणाई के- केलेली असून मंदिर अतिशय सुंदर दिसत आहे. नवरात्र या निमित्ताने विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहे, जसे की संगीत खुर्ची, गरबा इत्यादी. गरबा या कार्यक्रमाला महिलांचा उत्तम प्रसिदा प्र- प्रतिसाद मिळालेला असून अ, अतिशय सुंदर या रीतीने महिला गरबा खेळत आहेत. अ, विविध अ, गावातील भजनी मंडळी येऊन इथे भजन म्हणून आपली सेवा देत असून अ, सुंदर रीत्याने भजनाचे कार्यक्रम होत आहे. गावकरी मंडळी इथे बसून त्याचा आनंद घेत आहे. नवरात्र या निमित्ताने समस्त गावकरी मंडळी यांच्याकडनं मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. आई रेणुका माते तुमच्या आयुष्यात आनंद, आरोग्य आणि यशाने भरून जाव. धन्यवाद.
रामकृष्ण हरी. मी पारंपरिक पुजारी. देवीचा अनुभव असा सांगतो की रेणुका माता हे सर्वांना पावणारी माता आहे. तर रेणुका मातावर जी श्रद्धा ठेवते तो ते ती देवी सर्वांना पावते आणि श्रद्धा ठेवून विश्वास ठेवते त्यावरच माता प्रसन्न होते आणि सर्वांना सुद्धा आशीर्वाद देते. या ठिकाणी माझे आजोबा, पंजोबा, वडील आणि मी स्वतः रेणुका देवीचा पुजारी आहे. या नात्याने सर्वांना सांगू इच्छितो की असेच सेवा सेवा केली तर आपण सुद्धा अशी सेवा लोकांनी केली पाहिजे व आशीर्वाद घेतला पाहिजे.
दररोज सकाळी काकड आरती झाल्यानंतर ठीक साडेसात वाजता पहिली आरती होते, तर रात्री भजनानंतर महिलांसाठी गरबा खेळाचे आयोजन केले जाते. माहोरा आणि आजूबाजूच्या गावातून भाविक मोठ्या संख्येने या उत्सवात सहभागी होत आहेत. सकाळपासून ते रात्रीपर्यंत मंदिर परिसरात भक्तांची सतत गर्दी पाहायला मिळत आहे. या उत्सवात भजन, गरबा आणि संगीत खुर्ची यांसारख्या कार्यक्रमांद्वारे उत्साह अधिक वाढवला जात आहे.
एकंदरीत माहोरा येथील रेणुका माता मंदिर परिसरात उत्साह, श्रद्धा आणि भक्ती यांचा त्रिवेणी संगम पाहायला मिळत आहे. रेणुका मातेच्या या शक्तिपीठावरील भक्ती आणि उत्सवाच्या आणखी बातम्यांसाठी पाहत रहा आधुनिक महाराष्ट्र यूट्यूब चॅनल. धन्यवाद.
एकदम खेटून खेटून खेळून राहिला. थोडा अंतर काय, डिस्टन्स वाढवा. अंतर काय थोडं थोडा राऊंड मोठा बनवा थोडा. ज्यांना खेळायचं असेल त्यांनी या ना विना संकोच आतमध्ये. त्यांचं बघूनच शिकणार तुम्ही. त्यांच्यामध्ये खेळताल त्यावेळेस तुम्हाला जमेल. चला चला पटकन, ज्यांना खेळायचं असेल त्यांनी या.